चिदंबरम, सोनिया गांधी, पवार साहेब असे अनेक जण होते. परंतु त्याच्यानंतर पण विजयराव बापू शिवतारे तुम्ही कर्जमाफी देवेंद्र फडणवीस पुढाकार घेऊन एकाहत्तर हजार कोटी झाली, ती देशाची झाली आणि तुम्ही केली ती पस्तीस हजार कोटीची होती. यांनी पस्तीस हजार कोटीची केली राज्याची, राज्याची ती देशाची. त्याच्यानंतर पुन्हा मी सरकारमध्ये गेलो त्यावेळेस उद्धवजी आम्ही सगळ्यांनी पुन्हा पहिल्या कर्जमाफीचं नाव बहुतेक शिवाजी महाराजांचं दिलं होतं ना, शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, आणि नंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना ती आम्ही केली. त्याचा तर कोणी उल्लेखच करत नाही. ती काही हजार कोटी, त्याच्यामध्ये वेळेत परतफेड करणाऱ्याला पन्नास हजार दिले. अजून काहीशे राहिलेत. मी दिलीपरावांना सारखं सांगतो, याद्या पाठवा, वेळेत करत परतफेड करणाऱ्यांना आपण देऊन टाकू. आम्ही पण नंतरच्या काळामध्ये कर्जमाफी राज्यात केली ना, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले ना, त्याच्याबद्दल जास्त कोणी बोलायला त्या ठिकाणी तयार नाहीये. आणि एकंदरीतच काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं काही जण सांगतात, एकाने तर काय सांगितलं की म्हणले धमक्या दिल्या जातात. आता कोण धमक्या देतोय? अहो एवढे तुम्ही सगळे बोलताय, गप खाली मान घालून गुमानी ऐकतोय, काही बघितलं का? कोणाला धमकी दिली का? मी धमकी देत बसलो असतो तर एवढ्या मतांनी लोकांनी मला निवडून दिलं असतं का? आज मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, सकाळी माझ्याकडे किरण तावरे आणि काही जण होते. सुवर्णा दत्तात्रय पवार, शारदानगर, शिपाई, डे स्कूलची शारदानगरची, दहा वर्ष काम करत होती. तीन दिवसापूर्वी तिला कामावून कमी केलं गार्गी मॅडम यांनी आणि निरोप दिला, तुझा मुलगा घड्याळाचं काम करतोय, तुला उद्यापासून कामावर यायचं नाही. हे धडधडीत ज्वलंत उदाहरण. शारदानगरच्या परिसरामध्ये मीटिंग घेऊन काय काय चाललंय आणि कुणाकुणाला काय दमदाटी केली जाते, उगीच कशाला काही पण थापा मारायच्या, त्याच्यामध्ये कुणाचा गँग म्हणून उल्लेख करायचा आहे. आज मलिदा गँग, कुठं कसली गँग, अरे त्याच्यामध्ये त्यांना कुणाला जास्त काही माहिती नाही. बारामतीकरांनो, खरं तर आता विजय बापू, मंगलदास, बाबाराजे, आमचे वासुदेवराव असे अनेक मान्यवर इथं आहेत, त्यांनी थोडंसं मला समजून घ्यावं. परंतु कधी कधी दुसरी बाजू आम्ही बोललो नाही तर लोकांना ते खरं वाटायला लागतं. दादा एकच गोष्ट खोटी सांगितली तर लोकांना खरी वाटायला लागते. जिल्हा परिषदेची निवडणूक लागली दोन हजार सतराची. त्याच्या आधी मी सांगतो, काल साहेब सगळ्यांना घेऊन बसले होते. एक्के एकोणनव्वदची निवडणूक, एकोणनव्वदला स्वर्गीय हिरेमठ काका, विजयराव कोलते, बारामतीतले काही लोक असे साहेबांना वरच्या बंगल्यावर भेटायला गेले आणि साहेबांना म्हणले, साहेब बारामतीमध्ये अजितला लोकसभेची उमेदवारी द्या. एकोणनव्वदचं सांगतोय. साहेबांनी सांगितलं, असं करा, मी जातो आता काटेवाडीला शेती बघायला आणि त्याला इकडं पाठवा आणि त्याला राजकारण करू द्या. एवढं सांगितल्यानंतर तोंडात मारल्यासारखी सगळी आली. त्यावेळेस जी निवडणूक झाली त्या एकोणनव्वदच्या निवडणुकीत भाऊंच्या विरोधात बहुतेक लाला उभे होते, लालासाहेब काकडे, हा संभाजीराव काकडे, सॉरी संभाजीरावांना लालाच म्हणायचे ना, आणि मग काय राव मला असं करताय. त्याच्यामध्ये ते उभे असताना आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं. बाळासाहेब गावडे तुम्ही जे साक्षीदार, आपण ग्रामीण भागामध्ये अक्षरशः आम्ही पिंजून काढलं. आम्ही सगळी यंग टीम होतो आणि बारामतीतनं संभाजीराव काकडे साहेब इथले असताना पण आपण मताधिक्य दिलं. भाऊंनी माझं त्या शारदा प्रांगणामध्ये खूप कौतुक केलं. त्याच्यानंतर एक्क्याण्णवची निवडणूक आली. एक्क्याच्या एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये मात्र सगळे एकंदरीत हे बघितल्यानंतर सुप्रियाचं लग्न झालं आणि त्या लग्नातला सगळा कार्यक्रम सगळेच तुम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झाला, कार्यक्रम चांगला पार पाडला. आणि त्यावेळेस काही उद्योगपतींनी, मी नावं पण तुमची तुम्हाला सांगू शकतो, ते म्हणले अरे तुमचं कोणतरी घरातलं एखादं राजकारणात पाहिजे. तर ते म्हणाले साहेब की आमचं ते अजित जरा त्याला इंटरेस्ट आहे, बाकी काही कुणाला इंटरेस्ट नाही. त्या दिवसापासून दुसऱ्या पिढीत राजूदादा, मी, जयंत पाटील, जय जयंत पवार, अभिजित पवार, श्रीनिवास पवार आणि रणजित पवार, मीच एकटा राजकारणात, हे बाकीचे सगळे धंदा पाणी करत होते. आता यांनी गेले दोन महिने सगळा धंदा पाणी सोडलं आणि निवडणुकीचं काम सुरू केलं. खोटं गळ्याच्यान खरं बोलतोय. त्याच्यामध्ये सगळेजण माझ्या कुठल्या प्रचाराला आले नाही, कुठं काही गेले नाही. सुरुवातीच्या वेळेस प्रचार केला असेल, पण तुम्ही जीवाभावाचे कार्यकर्ते सगळे प्रचार करायचे आणि आपण एक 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 निवडणुका जिंकत त्या ठिकाणी गेलो. आता मात्र वेगवेगळ्या ठिकाणी जातात आमचे थोरले बंधू आणि प्रत्येक गावात वैयक्तिक आपल्याच गटाच्या कार्यकर्त्यांना घरी जाऊन भेट घेतात. आणि तुम्ही इकडे फिरू नका, पण जास्त पुढं तरी करू नका. काही काय ऐकवतात, हे आम्ही दादाचं काम करणार, बर करा, पण जास्त पुढं तरी येऊ नका, स्तब्ध राहा. त्याचबरोबर आमदारकीला आम्ही तुम्हाला मतं मागणार नाही, पण खासदारकीला तरी मतदान करा.
लोकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण करतात. मित्रांनो, कृपा करून ह्या प्रचाराला बळी पडू नका. आज आपल्याला शिवाजीराव शिव शिवतारेंनी जे सांगितलं, विजयराव शिवतारेंनी विजयराव शिवतारेंनी सांगितलेलं वेगवेगळ्या प्रकारचं, मी त्या काळामध्ये पदमसिंह पाटलांच्या मागे लागून जनाई सिरसाईचं पाणी बारामतीकरांना आणलं. ते माझे सख्खे मेवणे होते, त्याच्यामुळे त्यांनी ऐकलं. मी त्यांच्या घरचा जावई, मी एक रुपया घेतला नाही. घेतला का? एक रुपया घेतला नाही. ती जावायची अंगठी पण घेतली नाही. पण त्याच्यामध्ये मी डॉक्टरांना म्हटलं, डॉक्टर साहेब आमच्या या जिरायत भागात ही फार महत्वाचं आहे, तुम्ही पाटबंधारे मंत्री मला मंजूर करून द्या. तुमचा फक्त कोंबडा काढला, तुमची सही झाली की माझ्या जिरायत भागाचं कल्याण होतं. मित्रांनो, आम्ही एकदम लहान होतो त्यावेळेस लोक सांगायची नाझरं झालं की बारामती आणि पुरंदरचं कल्याण झालं. नाझरं झालं, पुरंदरचंही कल्याण झालं नाही, बारामतीचंही कल्याण झालं नाही. कॅचमेंट एरिया आहे त्याला कमी. आत्ताही मला बाबाराजे जाधवराव काकून सांगत होतं गराड्याला पाणी सोडा. आत्ताच दहा मिनिटापूर्वी आमचं बोलणं झालं, कारण तिथं पण कॅचमेंट एरिया कमी आहे. जसं वीरला, भाटघरला, नीरा देवघरला, गुंजवणीला, चास कमानला, पवनेला, कुकडीची पाच धरणं, घोड, कोयना, उर उरमोडी आणि कने त्या धोंबलकोडी यांना जसं कॅचमेंट एरिया आहे तसं आपल्याला नाही, तसंच उजनीला नाही. वरची सगळी धरणाची भांडी भरली की मग उजनीला आमच्या पाणी येते आणि मग उजनीवर जे काही आर्थिक सुबत्ता नांदलेली आहे, यंदा कमी पाऊस झाला त्याच्यामुळे आपण सगळेजण तिथली अडचणीत आलेलो आहे. पण ही परिस्थिती आहे. आम्ही इथं अण्णा आहेत, माळेगाव कारखान्यांनी मला वाटतं काही पैसे पलीकडच्या श्रीरामनी दिले, काही माळेगावनी दिले आणि केटीवेर केले नीरा नीरा नदीवर, आणि त्याच्यानंतर मग कार कारखान्याचे पैसे परत दिले, असं काहीतरी झालं. आपल्याला वाटलं कोल्हापूर टाईप बंधारे झाले की आपलं सगळं नदीचा दोन्ही भाग, माझा खंडाळा तालुका, फलटण तालुका, पुरंदर तालुका, बारामती तालुका, माळशिरस तालुका, इंदापूर तालुका सगळा चांगला होईल. परंतु काय अवस्था होती ते आपण बघतोय. आपण प्रयत्न करतोय, आपण प्रयत्न करतोय. केटीवेअर नाझऱ्यापासून खालपर्यंत, संगमापर्यंत, सोनगावपर्यंत त्या ठिकाणी केले. तिथंही काही पाऊस पडला की एकदम पडतो, नाहीतर काहीच पडत नाही. त्याचाही म्हणावा असा उपयोग झाला नाही. त्याच्या संदर्भात पुरंदर पुरंदरच्या वेळेस दादा जाधवराव राज्यमंत्री होते, मी त्यावेळेस कृष्णा खोऱ्याचा मंत्री होतो. दादा जाधवराव आमच्या सगळ्यांचं चाललेलं होतं की हे केलं पाहिजे. मित्रांनो, दोनशे वीस कोटीचं टर्नकी बेसिसवरचं टेंडर I V R C L ला दिलं.
आणि पस्तीस हजार एकर बारामती आणि पुरंदरची जमीन त्याच्यामध्ये बिझनेसच्या करता घेतली. दुर्दैवानी ते खराब पाणी आहे आणि त्याच्यामधनं जी घाण येते त्या बाटल्या प्लास्टिकच्या, प्लास्टिक बिस्टिक, त्याच्यामुळं सारख्या मोटारी बंद पडतात. आत्ता आम्ही एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही चोपन्न कोटी रुपये त्याला दिलेले. पुरुषोत्तम दादा इथं आहेत, त्यांना सांगितलं होतं की टेंडर सोमेश्वर कारखान्याने भरा की जेणेकरून काम दर्जेदार होईल. आणि तशा पद्धतीनं आता काय होतं मला माहित नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. तरी देखील आपलं काही पाण्याचा प्रश्न सुटला नाही. काही बाबतीमध्ये निरा डाव्याला अडचणी आल्या, परंतु मी पुन्हा सरकारमध्ये गेल्यानंतर आम्ही दत्तामामा भरणे बाकीच्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये काही गोष्टी केल्या, त्यामुळं इंदापूर तालुका, बारामती तालुका, पुरंदर तालुका पाण्यापासून वाचला. आज देखील तुम्हाला पाणी चालू आहे, कॅनल चालू आहे आणि जूनपर्यंत तो कॅनल होणार नाही अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या. ते झाल्यावर आम्ही एवढं सगळं केलं, तेही राज्यमंत्री होते, मी पण कॅबिनेट मंत्री होतो आणि आम्हाला आता कळे ना एवढं सगळं करून काही पाण्याचा प्रश्न सुटत नाही. वरसगाव पानशेत खडकवासला टेमघर तर प्यायला जातंय पुण्याला, दिवसेंदिवस पाणी कमी होत आहे. मात्र सिवरेज ट्रीटमेंट प्लांटमधलं पाणी हे आपल्याला त्या ठिकाणी मिळतंय, त्याच्यातनं काही आपली शेती हिरवीगार होईल. पण जोपर्यंत आम्ही मुळशीचं पाणी पुण्याला प्यायला आणत नाही आणि टाटाला आम्ही सांगत नाही की टाटा तुम्ही त्या ठिकाणी तुमची